तटकरे सोबत माझं वैर नाही, ते चांगले बोलत असतील मला आनंद आहे. सुनील पाटीलला मी शब्द दिलाय, तो पूर्ण करणार. शेका पक्षाचे सरचिटणीस जयंत पाटील यांचे प्रतिपादन. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि शेका पक्षाचे सरचिटणीस जयंत पाटील यांची मैत्री जगजाहीर आहे. लोकसभेच्या निवडणुकीत त्यांच्यात मतभेद झाले होते. खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी, शेका पक्ष आणि उबाठाने परिवर्तन विकास आघाडी स्थापन केली आहे. नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुनील पाटील आणि नगरसेवक पदाचे उमेदवारांच्या प्रचाराची जाहीर सभा खोपोलीत झाली. यावेळी व्यासपीठावर शेका पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती पाहून तटकरेंनी असेच सोबत राहा असे आवाहन केल्याने जयंत पाटील आणि तटकरे यांचे जिल्हा परिषदेच्या आघाडीसाठी साथ दिल्याची चर्चा आहे. तटकरे सोबत माझं वैर नाहीये, ते चांगले बोलत असतील त्याचा मला आनंद आहे, असे मत शेका पक्षाचे सरचिटणीस जयंत पाटील यांनी व्यक्त केलं आहे. खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी, शेका पक्ष आणि उबाठाने परिवर्तन विकास आघाडी स्थापन केली आहे. शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस जयंत पाटील यांनी नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील आणि शेका पक्षाचे उमेदवार निजामुद्दीन जळगावकर, विनिता कांबळी, संतोष मालकर, शिल्पा मालकर, रवींद्र रोकडे यांच्या प्रभागात भेट घेऊन आढावा घेतला. यावेळी बाजारपेठेतील व्यापाऱ्यांशी त्यांनी चर्चा केली. शेतकरी कामगार पक्षाचे विधानसभा अध्यक्ष संतोष जंगम, तालुका चिटणीस किशोर पाटील, महिला जिल्हाध्यक्ष शिवानी जंगम, दिलीप पोरवाल, राजू अभानी, अबुबकर जळगाव यांच्यासह शेका पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील पाटील सामाजिक काम करीत असताना त्यांचा दृष्टिकोन चांगला आहे, उमदं नेतृत्व आहे. म्हणूनच परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून डॉक्टर सुनील पाटील यांच्या पाठीशी शेका पक्ष मजबूत उभा आहे. परिवर्तन विकास आघाडीतून शेका पक्षाने कमी उमेदवार दिले असले तरी निवडून येणारे उमेदवार दिले आहेत. परिवर्तन विकास आघाडी खोपोलीला प्रशासन चांगलं देण्यासाठी प्रयत्न करेल असा विश्वासही जयंत पाटील यांनी पुढे व्यक्त केलाय.
त्यांचं बोलत असतील त्यांना आनंद आहे, मला माझ्याबद्दल चांगले बोलले सगळे आले तर, परंतु मी शब्दाला जागणारा माणूस आहे. एकदा शब्द दिला तर मी त्याप्रमाणे करतो. मी विशेषतः सुनील पाटलांना मी शब्द दिला होता. 15 दिवसापूर्वी ते माझ्याकडे आले होते, पण बऱ्याच वर्षाची माझी इच्छा होती की त्यांच्या वडिलांची पण इच्छा होती, जे ताकाईमध्ये BL पाटलांबरोबर त्यांचे सहकारी म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. म्हणून मी त्यांच्यावर विश्वास ठेवून आज सुनील पाटलांना मनापासून इथे पाठिंबा दिला आणि पॅनल करण्याला त्याला पाठिंबा दिला. हे सुनील पाटील त्यांच्या वडिलांचे आणि माझे चांगले संबंध होते. पक्षामध्ये आम्ही चर्चा करून त्यांना आम्ही पाठिंबा दिलेला आहे आणि सामाजिक कामामध्ये, विशेषतः सामाजिक काम करत असताना त्यांचा दृष्टिकोन एकदम चांगला असतो आणि म्हणून एक उमदं नेतृत्व म्हणून आणि खोपोलीच्या या गचाळ कारभारामध्ये आपल्याला चांगलं पॅनल यावं या पद्धतीने आहे माझा प्रयत्न राहिलेला आहे. आणि आम्ही जे उमेदवार दिलेले आहेत ते 100% निवडून येतील असेच उमेदवार या ठिकाणी आम्ही दिलेले आहेत.
Bureau report, News 46, Raigad, Khopoli.